नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
हिंगोलीत आदिवासी जागतिक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार. आदिवासी जागतिक दिनानिमित्त हिंगोली जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधवांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार एल्गार घातला. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आणि प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी मोठ्या संख्येने जमलेल्या बांधवांनी घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान आदिवासी समाजाच्या हक्काचे रक्षण, शैक्षणिक सुविधा, रोजगार संधी आणि विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली. स्थानिक पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. आंदोलन शांततेत पार पडले.
सरकार करत आहे, म्हणून या सरकारला जर आदिवासींची दयामया येत नसेल तर त्यांना सरकारमध्ये राहण्याचा काहीही अधिकार नाही. एका ठिकाणी बुलढाणा इथे आदिवासींच्या झोपड्यावर बुलडोजर चालवलं. काय तर म्हणे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. अरे, सुप्रीम कोर्टाचा आदेश तर तुम्हाला इथंही होता की खऱ्या आदिवासींची नियुक्ती करण्यात यावी. मग एक एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता म्हणून आदिवासींच्या घरावर बुलडोजर चालवले. जर सुप्रीम कोर्टाचा आदेश तुम्हाला पालन करायचं असेल तर मग आदिवासींची नोकर भरती करण्यामध्ये तुम्ही मागे का हटताय? ह्या दुटप्पी भूमिका असणाऱ्या या सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करते. बोलणारे बरीच मंडळी आहेत. जाता जाता एवढंच म्हणेन, सफल होना है तो कदम भारी रख, सफल होना है तो कदम भारी रख, बाहर निकल तूफानों से यारी रख, कदम कदम पर मिलेगी मुश्किलें ये तय है, मगर तू निरंतर अपना सफर जारी रख, तू निरंतर अपना सफर जारी रख. जय बिरसा, जय भीम, जय संविधान.
झालेला आहे. या कार्यापोटी तो लक्षणे बनत असतो. जर ही वेळ आमच्यावर आणून द्यायची नसेल तर आमच्या आमच्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न सोडावा लागेल. नसतं याच्या पुढे तुम्हाला याचे गंभीर परिणाम या ठिकाणी भोगावे लागतील. मी मित्र हो, या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं बरेचसे बोगस लोक आहेत. या बोगस लोकांनी जवळपास 1.5 लाख व्हॅलिडिटी दाखल केलेली आहे आणि 1.5 लाखाची किंवा 10 लाख होतील याचं काही सांगता येणार नाही. म्हणून या आदिवासी समाजाला आता यापुढे जागृत राहिलं पाहिजे. मित्र, एकच सांगतो, यापुढे यांनी जे काही पद भरलेले या खरं तर परत अधिसंख्य पदावर यांनी नियुक्त्या करायच्या आहे बोगस लोकांची आणि यांना जेलमध्ये घालण्याची ताकद पाहिजे याला. या अधिसंख्य पदाची काय ताकद आहे? काय म्हणून तुम्ही अधिसंख्य पद भरता?
काही अधिकार नाही तुम्हाला. अरे, आमच्या नावावर तुम्ही नोकऱ्या करून तुम्ही अधिसंख्य त्यांना देता, म्हणजे हे सरकार हरामखोर सरकार आहे. खरं म्हणजे याला वाट आले आपल्याला आदिवासी समाज आता जागा झालेला आहे. आता इथून पुढे शांत बसणार नाही, याची नोंद सरकारला घ्यावीच लागेल. एवढं मी या आपली रजा घेतो. धन्यवाद. जय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.